नमस्कार मंडळी, मी Prathamesh Bobale, तुमचं सगळ्यांचं सहर्ष स्वागत आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Prathamesh Bobale. तर अ, आज एक आपण व्हिडिओ बनवायचा ठरवलं आहे. तर ती एक अ, खूप मोठी व्यक्तिमत्व आहे आपल्या जिल्ह्याचे आणि पूर्ण तालुक्याचे. तर अ, दरवर्षीप्रमाणे आम्ही जातो त्यांच्याकडे सालाबादप्रमाणे जाकडी भरायला. तर ह्याही वर्षी आम्ही चाललो आहे, पण मी ह्या वर्षी ठरवलं आहे की आज त्यांच्याकडे आपण जाऊन मस्तपैकी अ, एक व्हिडिओ बनवूया छोटी, म्हणजे आपली परंपरा कशी चालते हे प्रॉपर आपण त्याच्यात दाखवायचा प्रयत्न करू आणि कशी आपण गवळणीची गाणी घेतो, परत आरत घेऊन कशी त्याचा शेवट करतो, हे आपण सगळं दाखवूया त्याच्यामध्ये. कशी गाणी आहेत आता नवीन जी पोरांनी काढली आहेत, तर ते आपण कसं आहे ते सगळं दाखवायचा प्रयत्न करू त्याच्यामध्ये. तर आता आपण जाऊन त्यांची एक छोटी मुलाखत घेऊया, त्यांचं काय मत आहे, दोन शब्द आपण त्यांचे पण घेऊया. तर चला आपण भेटू त्यांना डायरेक्ट.
मी सहदेव देवजी बेटकर. माझ्या गावाचं नाव मुक्काम शेणवडे, पोस्ट मासरण, तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी. आज एकोणीसशे आम्ही एकोणीसशे सत्तावन्नला माझा सात जून हा जन्म झालेला आहे आणि हा जन्म माझा कोकणात माझे शेतकरी आई वडील असताना. त्याच्यानंतर मी एकोणीसशे बहात्तरला इथून शिक्षण घेऊन मुंबईला गेलो. मुंबईला छोट्या मोठ्या आम्ही नोकरी केल्या आणि त्याच्यानंतर एकोणीसशे पंच्याऐंशीला मी उद्योगधंद्यामध्ये उतरलो. हाऊसकीपिंगचा कोर्स केला. हाऊसकीपिंगच्या नंतर लेबर सप्लाय कॉन्ट्रॅक्ट हे निर्माण केलं आम्ही आणि या कोकणातल्या लोकांना, इतर लोकांना, महाराष्ट्रातल्या लोकांना आम्ही रोजगार देतो आहे. या हाऊसकीपिंगचा लेबर सप्लाय आहे आणि ते लेबर सप्लाय म्हणजे government register Sunita service, Gajanan service माझं लेबर सप्लाय कॉन्ट्रॅक्ट आहे. हा P F, E S I, P T tax वगैरे सगळ्या गव्हर्नमेंटच्या फॅसिलिटी आहेत, ते आम्ही आमच्या कामगाराला देतो. आणि हे कामगार आमचे कोकणातले पण आहेत, इतर सगळे अठरापगडी समाजाचे आहेत. आणि असा प्रयोग आम्ही मुंबई शहरात जाऊन केल्यानंतर एकोणीसशे ब्याण्णवला माननीय पक्षप्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांना ब्याण्णवला त्यांच्या चरणावरती डोकं टेकलेलं आहे आणि त्याने आमच्या पाठीवर हात मारत असताना आम्ही पुढे त्याच्याबरोबर मुंबई शहरात आणून हॉस्पिटलची कॉन्ट्रॅक्ट घेतली, हाऊसकीपिंगची, वार्डबॉयची, परत त्यानंतर डिझेल मेकॅनिकल करून अशीच अनेक आम्ही आतापर्यंत सगळे चालत आलेले आहे. आणि मुंबई शहरात पाच सहा हजार कामगार आम्ही उभे केलेत लोकांना रोजगार देण्याचं. आणि आम्ही एक भक्ती मार्गात आहोत. शेगावचे गणपती बाप्पा गजानन महाराज यांचे आम्ही मालकरी आहेत. आमच्या कुलदेवताचा, ग्रामदेवताचा, जुगाई पावणाचा आशीर्वाद घेऊन हा पुढे आम्ही चाललो आहे. आणि मुंबईला जाऊन परत आम्ही रिटर्न फिरलो दोन हजार पाचला. शेनवडे आणि रांगव ग्रुप पंचायत ही होती, त्यामध्ये रांगवलाच सरपंच असायचा. आमच्या शेनवड्याला सरपंच हा मिळायचाच नाही. त्यानंतर आम्ही दोन हजार पाचला लढाई करून माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरेंचे सरपंच आम्ही इकडे लढाई करून आणलेला आहे आणि तीच आमची आता परंपरा चाललेली आहे. पहिला सरपंच आम्ही काशीराम देवजी बेटकर हा माझा भाऊ, त्यालाच आम्ही सरपंच पहिला बनवला आणि ती शेनवड्या गावाची आता परंपरा पुढे चालत चाललेली आहे. दोन हजार बारापासून रत्नागिरी जिल्हा कुणबी समाजाचे अध्यक्षाचं पद घुसवलेलं. त्यानंतर पक्षप्रमुख उद्धवजी बाळासाहेब ठाकरेंनी संगमेश्वर तालुक्याचा संपर्क प्रमुख पद दिलं आणि त्यानंतर अशी लढाई करत करत आम्ही रत्नागिरी जिल्हा बांधत सगळे तालुका नऊ तालुका फिरत राहिलो. आणि त्यानंतर दोन हजार सतराला बी जे पीचा किल्ला संगमेश्वर धामापूरतर्फे हा जो दोन हजार सतराला निवडणुका आल्या पंचायत समिती जिल्हा परती, ते आल्यानंतर त्याच्यानंतर आम्ही अतिशय बहुमतान निवडून तिथं आलो. एक वर्ष सदस्य म्हणून काम केलं जिल्हा भरतीला. दुसऱ्या वर्षी दोन हजार अठराला शिक्षण व अर्थ हे खातं मला दिलं आणि नऊ तालुक्यामध्ये डिजिटल शाळा कशी आहेत, वर्गखोल्या काय आहेत, कंपाऊंड वॉल कसं आहे, शिक्षक लोक कुठले आहेत, अशा सगळ्यांची माहिती घेऊन आपण आपण त्यांना मार्गदर्शन सगळ्यांना केलेलं आहे. मी तिथे सात आठ महिने शिक्षण खातं सांभाळल्यानंतर माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांनी विचार केला की आपल्याला गुहागर मतदारसंघात उमेदवारी आपल्याला कोकणातली एक कुणबी समाजाचं कार्ड चालेल हा त्याने विचार केला आणि कुणबी समाजाच्या माणसाला आपल्याला एक उमेदवारी देण्याची ठरवली. ठीक आहे, काही कारणास्तव दोन हजार एकोणीसला आम्हाला सांगितलं थांबा आणि थांबून आम्ही परत आमचा विचार सगळा जनतेने केला आणि जनतेने करून शरदजी पवार साहेबांनी आपल्या पक्षातून उमेदवारी दिली. या गुहागर, चिपळूण आणि खेड या मतदारसंघामध्ये तेरा दिवस मिळाले. तेरा दिवसात आम्ही या ठिकाणी पोचलो. तेरा दिवसात चोपन्न हजार तीनशे मतदान आम्हाला मिळालं आणि अशी लढाई करत करत आम्ही पुन्हा आणखी दोन हजार पंचवीसमध्ये एप्रिल दोन हजार आठला पंचवीसला आम्ही तिथे परत मातोश्रीवर जाऊन मातोश्रीवर जाऊन तिथे माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरेंच्या, विनायक राऊतजी खासदार आणि संजय राऊत साहेब यांचा सगळ्यांचा आशीर्वाद घेऊन पुन्हा आम्ही आता रत्नागिरी जिल्ह्याचं सक्रिय झालो आहे आणि शिवबंधन बांधून शिवबांधून आता रत्नागिरी जिल्ह्याचे संपर्क प्रमुख म्हणून आम्ही माननीय उद्धवजी पक्षाचे हे आम्ही आम्ही उद्धवजी साहेबांच्या पक्षाचं काम करतोय. आणि हे सगळ्यांना या शेणवड्या गावात रत्नागिरी जिल्ह्यात आम्ही सगळ्यांना जातोय. आता येणारे गणपती बाप्पा हे कोकणवासींना सगळ्यांना आनंद आहे. या आनंदामध्ये सगळ्यांच्या गाठीभेटी नऊ तालुक्यात आम्ही करतोय. आणि माझा गाव शेनवडे असताना या शेनवड्या गावात बेटकरवाडी आणि गावकरवाडी हा मुंबईवासी लोक आलेले आहेत, त्यांच्या गाठीभेटी करून त्यांच्या सहभागी होऊन आज माझ्या निवासस्थानामध्ये तीस आठ दोन हजार पंचवीसला एक गणपतीच्या आरती आणि जाकडी ही आमच्या कोकणाची आहे. तर गावकरीची गावकरी मंडळी मंडळी महिला मंडळ आज या जाकडीचा रात्र आपल्या दहा वाजता सुरुवात करते आणि त्यांना आम्ही या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी आमची मुलाखत घेतली, त्याबद्दल त्यांनाही शुभेच्छा देतो आणि जय महाराष्ट्र. आमचा कोकण हा आज पूर्ण छत्तीस जिल्ह्यापेक्षा आमचा हा एक कोकण म्हणून हा जिल्हा रत्नागिरी आहे आणि सिंधुदुर्ग आहे. या आमच्यामध्ये कोकणवासी गणपतीला अतिशय मानणारे लोक आणि चाकरमानी आज मुंबईवरून येतात आणि इकडे जाकडीची परंपरा, महिलांची परंपरा, खेळण्याची हा जो नाच आहे, हा सगळी परंपरा पुढे चालत आमचा मानव अवतार आहे तोपर्यंत चालतच राहणार आहे, ती कुठेही कमी पडणार नाही. आणि कोकणवासीच्या मुंबईवासीच्या लोकांना हा कोकणात आल्यानंतर अतिशय खूप आनंद वाटतो, महिलांना आनंद वाटतो, आपल्या घराची आवड होते. आणि लाल माती ही सुगंध आहे, या लाल मातीमध्ये काय आहे हे कोकणवासीच्या नवीन पिढीला आता ही संधी आमच्यासारखा माणूस त्यांना जवळ करतो आणि कोकण म्हणजे काय आणि कोकणाची माती म्हणजे काय ही त्यांनाच आपण आम्ही सर्वांना त्यांना पुढे घेऊन ते पुढील वाटचालाला त्यांना आम्ही रस मार्गदर्शन करतो. आणि येणाऱ्या लोकांना उद्या कोकणाचा ही परंपरा आम्ही पुढे चालवत राहणार, गावकरी मनकरी सगळ्या मंडळींना घेऊन चालतोय.
या बाहेर या, बाहेर येऊन नाच जरा.
देवा धर्माच्या कार्याला, देवा धर्माच्या कार्याला पूजा विधीचा पहिला मान माझ्या गणपती रायाला. पूजा विधीचा पहिला मान माझ्या गणपती. ऐसा ऐसा हा गणपती, त्याची माता आहे पार्वती. चौदा विद्येचा विद्यापती, त्याचे गुण मी गाऊ घेते. आहे ब्रह्मांडाचे ज्ञान माझ्या बाप्पा मोरयाला. आहे ब्रह्मांडाचे ज्ञान माझ्या बाप्पा मोरयाला. तुझ्या मुलगीचा पहिला मान माझ्या गणपती रायाला. पूजा विधीचा पहिला मान शुभ मंगल समयाला, देवा धर्माच्या कार्याला. पूजा विधीचा पहिला मान माझ्या गणपती रायाला.
चालो चल जाऊ ग, चल जाऊ ग मुंबई दर्शनाला. चालो चल जाऊ ग, चल जाऊ ग मुंबई दर्शनाला. मुंबईच्या गाडीने जाऊ मुंबईला, मुंबईच्या गाडीने जाऊ मुंबईला. जीवदानी आईच्या दर्शनाला, जीवदानी आईच्या दर्शनाला.
रडू नको बाळा, मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते.
जसे साहेब बोलले, त्यांनी त्यांचं मनोगत व्यक्त केलं. तर त्यांच्या एवढ्या मोठ्या जर्नीमध्ये पण, त्यांच्या पूर्ण करिअरच्या जर्नीमध्ये पण त्यांनी पहिला प्राधान्य आपल्या कोकणाला दिलं, त्यांनी गावाला प्राधान्य दिलं, त्यांना त्यांच्या वाडीला त्यांनी सहकार्य केलं आणि अजूनही ते करतायत आणि पुढेही करतील. तर त्या पूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला एकच संदेश द्यायचा होता, ही जी कोकणात चाललेली परंपरा आहे ही आपल्या सगळ्या नवीन यंग पिढीला पुढे घेऊन जाणं खूप गरजेचं आहे, तरुण पिढीला. तर काय ज्या आपल्या प्रथा कथा ज्या आहेत त्या पुढे चालत राहणं खूप गरजेचं आहे. वाडवडिलांपासून चालत आलेल्या आपल्या ज्या काय आहेत प्रथा या चालणं खूप गरजेचं आहे. तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आम्हाला हाच संदेश द्यायचा होता की ही आपण परंपरा चालू ठेवली तर आपल्या पिढीला खूप पुढे फायदा होईल. आणि आमचं काय एवढं मोठं गावकरवाडीचं जाकडी नृत्य नव्हतं, आम्ही थोडंसं छोटंसं त्यांच्या निवासस्थानी जाऊन जाकडी नृत्य केलं. पुरुष मंडळी, महिला मंडळी ह्या दोन्ही मंडळांनी त्यांच्या घरी निवासस्थानी जाऊन त्यांचं जाकडी नृत्य केलं आपण. आणि एक गवळणींची गाणी वगैरे घेतली, आपलं मस्त आरत घेऊन त्यांचा शेवट केला. तर ह्या अशा प्रकारे काहीतरी आम्ही वाडीतल्यांनी तिथे जाकडी नृत्य केलं. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर वेळ आली तुमचा निरोप घ्यायची, तर चला राम राम, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.